नांदगाव खंडेश्वरचाही अध्यक्ष आहे आणि प्रतापदादाचे हात बळकट करायचे आणि त्यांना मंत्रिपदावर कसं बसवायचं आहे हे सर्वांनी विचार करून ठरवायचं आहे. आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन बाण के धारी तीनों बाण चल।
शिवशक्ती भारत मातेच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते. इथे उपस्थित असलेले आदरणीय दादा, सर्व आमच्या पार्टीचे पदाधिकारी, शहराचे, तालुक्याचे आणि सर्व माझे इथं आलेल्या <clears throat> मैत्रिणी, बंधू आणि भगिनींनो, उत्तमरावजींनी सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे डबल डबल मला ते सांगणं योग्य वाटत नाही. तसेच दादांनी पण इथे सगळ्या गोष्टी विशद केल्या आहेत. आता पार्टी सगळ्यांनाच असं वाटत असते की आपण तो फॉर्म भरावा, आपण उभं राहावं, पण सगळ्यांनाच ती संधी मिळते असं काही नसते. पण एकाला जर ती संधी मिळत असली तर लोक त्याचा किती गैरवापर करतात आणि किती विरोधात बोलतात आणि काय काय सांगतात हे तुम्हाला उत्तमराव काकांनी सांगितलं. पण तसं काहीही नाही. मी पार्टीची पहिलेपासून कार्यकर्ता आहे, मरेपर्यंत राहील आणि आताही आहे, तुमच्यासोबत सगळ्यांसोबत काम करते आहे. त्याच्यामुळे मी कुठेतरी नाराज आहे म्हणून मी तुमच्यासोबत आलेली नाही असं काहीही झालं नाही. दादा, तुम्ही कोणालाही विचारू शकता की इतक्या दिवसात मी कुठेही मिस झालेली आहे. एखाद वेळेस झाली असेल तर त्याला काहीतरी कारण असेल म्हणून तसं झालं. तरी असो, आज इथं सर्व उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करते. आणि स्वातीताई मेटे या नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत त्यांना, आणि ज्या दहा महिला आपल्यासोबत आणि जे दहा पुरुष इथं आपल्यासोबत उभे आहेत त्या सर्वांना निवडून द्यायचं आहे. कारण पॅनल टू पॅनल चाललं तरच आपल्याला फायदा होईल, नाही तर आपण एक याला देतो आणि एक त्याला देतो म्हणजे आपलं मिसअंडरस्टँडिंग होईल आणि आपलं सगळं चुकीचं होऊन जाईल. त्याच्यामुळं कृपा करून कोणीही चुकीचं मतदान करू नका, आपलं मतदान वाया घालू नका. जर आपण दुसऱ्या कोणालाही मतदान केलं, मला सांगा वर असलेले सगळे जे काही मोदीजी आहेत किंवा देवेंद्र फडणवीसजी आहेत किंवा दादा आहेत, हे पालकमंत्री आहेत, हे सगळे कोणाचे? उत्तर द्या.
भाजपाचे. वर कोणी आहेत का? कोणी झाडूचे, कोणी अजून दुसरे कोणी आहेत का? मग आपल्याला निधी येणार कुठून? निधी येणार कुठून? भाजपाकडून. मग भाजपाकडून जर सगळे आपलेले आहेत तर आपल्याला नगरसेवकांना निवडून द्यावंच लागेल. आणि नगरसेवकांना जर आपण निवडून दिलं नाही तर निधी येणार कुठून? दादा निधी देणार कुठून आणि कोणासाठी देणार? म्हणून मी सगळ्यांना विनंती करायसाठी आले इथे की तुम्ही सर्वांनी पॅनल टू पॅनल चालवावं आणि सगळ्या नगरसेवकांना तुम्ही निवडून द्यावं, स्वाती निवडून द्यावं. आणि मी या सर्वांना शुभेच्छा देते आणि दोन शब्द थांबवते.
धन्यवाद ताई. यानंतर.